हॅलो. श्री स्वामी समर्थ ताई.
हॅलो. अ, हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. अ, कालचा तुमचा मिस्ड कॉल बघितला.
हा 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 काय झालं ऍक्च्युली, तुम्ही उचलला नाही म्हटलं जाऊ दे.
हां, हां. हां.
अ, बोलू चालेल ना? पटकन सांगते मी.
बोला, बोला. अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
हो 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 मी मा- नाव नाही सांगणार.
हां. बरं, बरं. आहे माझ्याकडे नाव तर आहे तुमचं.
अ, तर आता <chuckles> जे करायला खूप दिवस झाले करेन पण राहून गेलं. अ, तर मागच्या वर्षी काय झालं, आम्ही अ, आता म्हणजे फेब्रुवारीमध्ये स्वामी समर्थांच्या म्हणजे अ, म- अक्कलकोटला पहिल्यांदाच गेलो ना लग्नानंतर.
अच्छा, अच्छा. हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर काय झालं, म्हणजे आपल्या मनात अशी इच्छा असतेच ना, तर आम्ही अक्कलकोटला म्हणजे जायला आम्हाला उशीर झाला, गाणगापूरवरून गेलो अक्कलकोटला आम्हाला अ, चार वाजले.
हां. हं. हो.
तर तिथे तीर्थप्रसाद संपलेला असतो ना, तर म्हणजे मनात एक आलं होतं की बाबा आपल्याला जेवणानंतर थोडंसं प्रसाद मिळेल अशी इच्छा आली होती मनामध्ये.
बापरे! हां. हो. असतेच. बरोबर.
हा, आणि तिथे गेलो आम्ही.
हो.
तर अ, अक्कलकोटमध्ये गेल्यावरती म्हणजे माझ्या मनात असं आलं की बाबा आपण अ, म्हणजे आपण आपण एवढी काही सेवा नाही करत, पण एक इच्छा असते ना की म्हणजे मनात आलं की तिथे आपण गेलो की आपण अ, जसं की सम- वारकरी कसे आपले विदाऊट चप्पल जातात, <chuckles> असं आपल्याला सुद्धा जायला मिळेल किती बरं होईल.
हां. बरोबर. हं. हो, हो, हो.
पण आपण गाडीमध्ये चप्पल काढून उतरलो तर सगळं शो देखावा केल्यासारखं वाटेल नाही असं घरच्यांना वगैरे फॅमिली सोबत.
हं. <laughs> हां.
आणि असं मनात चाललं होतं, गाडी पार्किंगला लावली, खाली उतरायला आणि चप्पल तुटायला एक, एक टाइम झाला.
हं. हं.
<chuckles>
<laughs> तुमची इच्छा पूर्ण केली.
आणि हां, आणि खाली उतरलो म्हणजे मला एवढा आनंद झाला, सगळे हसाय म्हणजे म्हणते हिला असं काय झालं, पण मी काहीच बोलले नाही.
हं.
मग खाली विद विदाऊट चप्पल आलो, दर्शन घेतलं आणि तिथे बाजूला त्यांचं ते न- प्रसाद संपलेला होता.
हां. हां.
पण अ, ते बाहेर ते सेवेकरी लोक आहेत ना, आपल्या द्रोणमध्ये थोडंसं सगळ्यांना वाटत होते.
हां, हां.
म्हणलं एक घास का होईना ते पण आपल्याला दिलं, ही पण आपली सहज इच्छा पूर्ण केली.
हां. बरोबर, बरोबर.
<chuckles> हां, हां.
बघा.
आणि हो.
किती सुंदर. हां.
आणि पुढे काय झालं, अ, दर्शन घेतलं आणि मी म्हटलं मनातल्या मनात म्हटलं की बाबा म्हटलं स्वामी बघा म्हटलं माझी काही खूप सेवा खूप असं काही नाहीये, पण एक मनात आपल्या असतंच की तुमचं कुठेतरी दर्शन भेटलं तर बरं होईल.
हां. हं. हां.
पण भेटावंच असं मी एकदम हे म्हणणार नाही की असं जास्त नको हे करायला.
बरं. हां. हां.
आणि बाहेर आलो आणि एक एकदम वयस्कर माणूस होता आणि तो उभे होते, ते आपले थोडे दक्षिणा मागत होते, म्हणजे असं मागत नाही पण हात उभे करून उभे होते.
हां. अच्छा.
मग मी त्यांना आपले पैसे दिले, नमस्कार केला बरं का.
हं, हं.
<chuckles> म्हणजे त्याला म्हटलं त्या स्वरूपात धरून चला म्हटलं.
हां. <chuckles> स्वामी आलेच कुठल्या ना कुठल्या रूपात.
आणि ताई पुढे काय झालं, हां, ताई थोडा अनुभव जरा आता बऱ्याच दिवसांचा एकमेकांना जोडणे तर थोडा वेळ लागेल, पण मी पटकन सांगायचा प्रयत्न करते हा.
नाही, नाही. काही घाई नका करू. सांगा व्यवस्थित सांगा. छान सांगताय तुम्ही.
हां. आणि पुढे काय झालं, बाहेर निघालो तिथे तर माझे मिस्टर सासूबाई आम्ही सगळे होतो ना, ते आता तिथे गर्दी असते, मग ते थोडे घाबरले, आम्ही कुठे दिसेनात म्हणून मिस्टर घाबरले आणि थोडे मग त्यांनी मला पाहून थोडे मला चिडले माझ्यावरती जरा असं की बाबा असं कुठे जाते.
हं. हां, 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 हां.
थोडंसं मला तिथे फील झालं की बाबा असं बोलायला नाही पाहिजे. पण नंतर त्यांनी दोन मिनिटांनी सॉरी पण म्हटले, ते झालं.
हं. हं, हं.
पण आपल्या मनात कुठेतरी असते ना दोन मिनिटं थांब.
बरोबर. हो.
तो एक हां, तो एक प्रसंग झाला. तिथून पुढे मग काय झालं, आम्ही अक्कलकोटवरून आलो आणि मग इकडे अ, कोकणामध्ये होतो ना आम्ही राहायला तेव्हा, सिंधुदुर्ग ना हां.
हां, हां, हां.
तर मिस्टरांचं प्रमोशन पण आलं होतं आणि अ, प्र प्रमोशन मिळालं, ह्यांचं पी आयचं प्रमोशन झालं आणि पोस्टिंग आम्हाला सी आय डी मिळाली.
हं. हां. अरे वाह!
पण ठिकाण मिळत नव्हतं.
हां.
आता ह्याला जिल्हाच असतो म्हणा, पण अ, म्हणजे आता इच्छा होती की बाबा पुणे, मुंबई चांगले मिळाले तर चांगलेच आहे.
बरोबर.
तर अ, हां, पण मी असं कधी मागितलं नाही की आपल्याला हेच मिळावं, तेच मिळावं असं मागितलं नव्हतं.
हो, बरोबर आहे. हां, हां.
अ, तर त्यानंतर मग काय झालं की अ, नंतर अ, हे अ, अ, म्हणजे अ, आम्ही मागत होतो, म्हणजे मनातल्या मनात चालूच होतं की आपल्याला हे चांगल्या ठिकाणी मिळालं तर बरंच होईल.
हं. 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 हं.
आणि त्यानंतर हे म्हटलं की आपल्याला हवं ते मिळेल की अवघड असतं ना असं, म्हणजे शेवटी वरनं जे असेल तेच येते ना.
बरोबर.
तर आम्हाला मिळाले जालना.
बरोबर.
तर जालना मिळाल्यावरती मी म्हटलं जाऊ दे जे असेल ते असेल.
हं.
पण नशिबाचं केव्हा एवढी आपल्यावरती म्हणतो ना आपण एक अ, स्वामींची कृपा म्हणून आपण तसं काय झालं, एक आठ दिवसामध्ये ना ह्यांनी पुन्हा मला कॉल केला आणि सांगितलं की ना ज्यांना नाशिक हवं होतं ना, नाशिकचं पोस्टिंग, त्या सरांना दुसरं पोस्टिंग हवंय, तर त्यांच्या जागी आपल्याला नाशिक मिळू शकतं.
हं. हो, हो, हो. हं, हं. हं.
आणि माझी इच्छा होती नाशिक मिळालं तर अजून बेस्टच म्हटलं.
ओह! <laughs>
पण ते काय म्हणाले की हे मिळणं सुद्धा इतकं अवघड आहे ना, नव्याण्णव टक्के होणार नाही, पण आपले एक आपल्याला एक होप्स आहेत एक टक्का.
हं. बरोबर. हां, हां, हां.
मी म्हटलं जशी स्वामींची असेल तर असेल तसं म्हटलं. आणि हो, आणि इतकं म्हणजे काय म्हणतात ना, म्हणजे मी जालना मिळाली त्यावेळेस मी म्हटलं जाऊ दे, जे असेल त्यांच्या मनात तसं म्हणायचं आणि सोडून द्यायचं, कुठे का होईना आपल्याला जाणं तर भागच आहे.
बरोबर. हां, हां.
आणि ते सक्सेसफुल झालं आणि त्या सरांना ज्यांना हवं होतं नाशिक त्यांना ते दुसरं हवं होतं त्यांना ते मिळालं, त्यांच्या जागी आम्हाला नाशिक मिळालं.
हं, हं. वाह! <chuckles> किती सुंदर.
हो हो, इतकं म्हणजे म्हणजे असं मी मागितलं नाही की फक्त मनात इच्छा बोलायची, फक्त मागितलं नाही कधी. हां, आणि ते झालं नाशिकला इथे आलो.
हां.
आता मगाशी मी तुम्हाला म्हटलं ना मिस्टरांचं थोडंसं माझं थोडंसं बाचाबाची म्हणजे थोडंसं तिथं झालं ना थोडं शाब्दिक.
हो, हो.
असंच आम्ही हां, तसं आम्ही इकडे कोकणमध्ये असताना आहे ना, गोवा आम्हाला जवळ होता, तिथे शिवली म्हणून तिथे स्वामींचा मठ आहे, तिथे आम्ही गेलो होतो अ, म्हणजे दोन दीड वर्षापूर्वी प्रथमच.
होतच थोडंफार. हो. हां. हं. हां, हां, हां. हां.
तर तिथे गेल्यावरती पण सेम स्वामींचं दर्शन घेऊन आलो, बाहेर आलो, तिथे पण आमचं थोडंसं शाब्दिक झालंच, काहीच कारण नाही, म्हणजे असं काही निमित्त नाही, एकदम तिथे झालं.
हां. हां.
ते झालं.
हां, हां, हां.
तिसरी गोष्ट काय झालं, इथे आम्ही अं, नाशिकला आल्यावरती आपल्या केंद्रामध्ये दिंडो दिंडोरी मठ आम्हाला जवळ येतं ना, एक अर्धा तासाच्या अंतरावरती, तिथे गेलो, तिथे दर्शन खूप छान झालं, खूप मस्त झालं.
हां. हां, हां. हां. हां.
तिथून बाहेर आलो, सेम तिथेच असो पण नॉर्मल असं शाब्दिक थोडंसं झालंच असं.
हां. हो.
घरी आलो. नंतर काही दिवसांनी मी ह्यांना म्हटले की आता आपण इथे इथे आलोच आहे नाशिकला, तर त्र्यंबकेश्वरला आपण जाऊन येऊ म्हटले एक दिवस.
हं.
हे म्हटले चालेल, सहज म्हटले चालेल म्हटले.
हं, हं.
माझ्या मनात एकदम असं धस विचार आला की बापरे, म्हटलं आतापर्यंत आपण जेव्हा जेव्हा गेलो तिथे येताना नेमकं आपल्या असं काहीतरी होतं, म्हटलं असं का बरं व्हायला व्हायला नाही पाहिजे ना असं म्हटलं.
<chuckles> हं. बरोबर.
मग म्हटलं बापरे, म्हटलं स्वामींना मनात म्हटलं की बाबा असं तुमच्या त्या म्हणजे त्र्यंबकेश्वर मेन मठात यायचंय मला, ते तिथे असं नको व्हायला किंवा असं एक मनात आलं.
हं. हां.
आणि जे म्हटलं कसं जेंट्स लोकांना कळलं पाहिजे ना की असं पटकन बोललं नाही पाहिजे वगैरे, पण ह्यांना ह्यांच्यावरती आल्यावरती कळेल.
<chuckles> हां, हां.
पण म्हटलं नको नको त्यांच्यावरती कशाला यायला पाहिजे, म्हणजे त्यांना कोणतरी बोलणार मग त्यांना ते फील, त्यापेक्षा नकोच म्हटलं.
हो.
जे असेल ते असेल म्हटलं जाऊ दे, त्यांच्यावरती असं काही नको यायला, कळेल नाही ते नाही कळू दे, जाऊ दे म्हटलं, जे असेल ते असेल, असं म्हणून सोडून दिलं.
बरोबर. हं. हं, हं. हां, हां. हां.
आणि एक आठ दहा दिवसांनी म्हटलं नवरात्र असेल तर हा म्हणजे अं, त्यावेळेस असा किस्सा झाला की अं, आम्ही इथे आमच्या इथे एक जत्रा मेला लागतो ना लहान मुलांसाठी, तर आम्ही गेलो होतो फॅमिली.
हां. हं. हो, हो.
मी म्हटलं तू शॉपिंग कर, तुला काय हवी ती, मी मुलांना पाहतो खेळणी खेळतात, तर ठीक आहे म्हटलं.
हं. हं.
आणि हे मला नेहमी मला नं- नंतर सांगितलं की ते मुलांना खेळणी खेळायची ते सोडलं आणि साईडला बसले असतील आणि त्यांच्या समोर एक लेडीज आली, म्हणजे आपली अं, लहान मुलाला घेऊन.
हं. हां. हं.
तो मुलगा खूप रडत होता, म्हणजे अशी वेल एज्युकेटेड असेल बरं का चांगली.
अच्छा. हां, हां, हां.
आणि अ, तो मुलगा तिथे खेळत असेल. थोड्या वेळाने तिचा तिथे नवरा आला, तो पण जरा सुशिक्षित एज्युकेटेड चांगला. तो तिच्यावरती ओरडायला लागला की बाबा तुला कळतं का अमुक तमुक, आणि काहीतरी दोन तीन शब्द बोलला असं.
हं. हां, हां.
हे म्हणतात की माझ्या अगदी दोन फुटांवरती त्या दोघांचं चाललं होतं. मला इतकं फील झालं की एवढे आजूबाजूला लोकं, ह्या लोकांमध्ये हा माणूस आपल्या बायकोला बोलतोय.
<chuckles>
म्हणजे म्हणते की मला इतकं फील झालं की मी पण तुला असं एक दोनदा बोललोय. म्हणजे मला इतकं माझं फील झालं की म्हणतात की इथून पुढे आपण ठरवलं नाही, आता इथून पुढे बोलायचं नाही.
<chuckles>
<chuckles> मी म्हटलं म्हणजे किती म्हटलं बघा आपण.
अरे वाह! म्हणजे स्वामींनी दाखवून दिलं त्यांना.
हां. आणि माझी इच्छा होती की त्यांना त्रास न होता, म्हणजे त्यांना कोणीतरी बोलावं असं, असं न होता म्हणजे मला एकदम इतकं फील झालं, म्हटलं बघा म्हटलं आता.
हां. किती छान.
आणि अ, म्हणजे इतकं छान झालं की म्हणजे आपण मागायलाच लागत नाही, मनात आलं की ते.
करतात स्वामी पूर्ण.
हां. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जाता इथून जाताना आपल्या नांदुरी शेंगोट्याचं मठ पण आपला मला माहीत नव्हतं.
हां.
तर आमचं पुणे गाव आहे ना, म्हणजे पुण्याच आहेत ना आम्ही. तर जाताना येताना मला माहीत पण नाही की तिथे.
हां, हां.
आणि एकदा आमची गाडी फर्स्ट टाइम आम्ही निघालो होतो ना, तर रस्त्यासारखी बंद पडत होती.
हां.
तर अ, मी मागच्या सीटवर बसले होते आणि सहज माझं वरती लक्ष जायला आणि दादांचा फोटो दिसायला एक टाइम झाला.
हं. हं.
मी म्हटलं चला, म्हणजे मला माहीत झालं हा मठ आहे.
ओह!
चला म्हणजे मनात असेल की चला आता आपली सारखी गाडी बंद पडते म्हणजे टेन्शन होतं ना.
हं. हां, हां.
तर ते आता म्हटलं टेन्शन तर गेलं म्हटलं. आणि पुढे गेल्यावरती गाडी फक्त हार्डली एकदा किंवा दोनदा बंद पडली असेल तर नॉन स्टॉप <chuckles> घरी गेलो आम्ही.
<chuckles> वाह! वाह!
संपला
किती सुंदर ताई.
म्हणजे कसं सहज सहज काही काही गोष्टी होत गेल्या ना असं.
हो, होत जातात. मा आपले स्वामी आपलं मनातलं सगळं जाणतात.
हो. आणि इथे आलो ना आम्ही राहायला, इथे सुद्धा एवढं छान की म्हणजे माझी इच्छा एक मागे अशी झाली होती तिकडे कोकणमध्ये असताना की आपल्या औदुंबर वृक्ष असतो ना, त्याला असं ऐकलं होतं ना की त्याला फेरी मारलेली चांगली असते वगैरे असं ऐकलं होतं ना.
हं. हं, हं. हं. हो, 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 हो.
हम्म. तर आमच्या बिल्डिंगच्या बाहेर अ, रस्ता क्रॉस केला की दत्तांचं मंदिर आहे आणि तिथे अ, औदुंबराचा वृक्ष आहे.
हां, हां.
मग मी आता मुलांना घेऊन आपलं जाते, मग मी आपले तिथे हे करायला <chuckles> होईल तसं.
अरे वाह! हां.
हम्म.
किती छान, किती छान ताई.
हा, मग दोन मुले आहेत ना, मोठ्या दहा अकरा वर्षांचा आणि छोटा पाच वर्षांचा आहे. मग दोघांना घेऊन आपल्या अकरा फेरी मारून येते संध्याकाळी पाच साडेपाच वाजता.
हां, हां. वाह! किती मुलांना छान संस्कार घडवताय तुम्ही.
तुमचा ते एक अनुभव त्या ताईंचा ऐकलं होतं ना मी, त्या ताईंनी नाही का रुद्र अभिषेक करायचा त्या मुलाचा वगैरे आहे तुमचा तो अनुभव ना त्या मुलाच्या बाबतीत नाही का, पत्रिका पण दाखवलेली बदललेली सगळं.
हो, हो, हो. हो.
ते ऐकल्यापासनं म्हणजे अजून चला बाबा म्हणजे कुठेतरी आपलं किती म्हणजे हे वाटतं.
हो, बघा ना. हं. बरोबर. खरं आहे.
हम्म.
हं, तेच म्हणले तुम्हाला सांगावं. <chuckles>
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
नक्की, नक्की आणि धन्यवाद फोन केल्याबद्दल.
अरे बापरे! श्री स्वामी समर्थ ताई.
<chuckles> हो, चालेल. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.